गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच वुमन फुटबॉल लीग, सहा संघांचा उत्स्फूर्त सहभाग. ATF Gijavane high school विजेते, न्यू हॉरिझन उपविजेते.
गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच मुलींसाठी डे नाईट फुटबॉल स्पर्धेचं भव्य आयोजन अनुराग टर्फ गिजवणे येथे करण्यात आलं. गडहिंग्लज वुमन्स फुटबॉल लीग पर्व पहिल्याला मिळालेला प्रतिसाद लक्षवेधी ठरला असून या स्पर्धेत एकूण सहा संघांनी उत्साहात सहभाग घेतला. स्पर्धेचा समारोप विठ्ठल दादू पाटील, सूरज प्रकाश धबाले, अमय माने, अनिल पाटील, सचिन मगदूम, विजय शिवबुगडे, प्रज्वल पाटील, दिग्विजय मोहिते आणि सूरज कुरळे यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरणाने करण्यात आला. मैदानात दाखवलेल्या जिद्दी आणि कौशल्यपूर्ण खेळामुळे वातावरण उत्साहानं भारावून गेलं. स्पर्धेत ATF Gijavane high school Gijavane या संघाने विजेतेपद पटकावलं. या संघाला अंजू तुरंबेकर, अनिल पाटील, वैभव पाटील, दीक्षा एसरे आणि शैलेश दळवी यांचं मार्गदर्शन लाभलं. न्यू हॉरिझन या संघाने उपविजेतेपद मिळवलं असून प्रतिभा पट्टणशेट्टी आणि सुलतान शेख यांनी त्यांच्या संघाला मार्गदर्शन केलं. वैयक्तिक कामगिरीतही मुलींनी प्रभावी ठसा उमटवला. सानवी रामनकट्टी हिने मॅन ऑफ the टुर्नामेंटचा बहुमान मिळवला. नंदिनी मांडेकर हिने टॉप स्कोरर, प्राजक्ता निगळे हिने बेस्ट गोलकीपर तर सानिका जोशीलकर हिने बेस्ट डिफेन्सचा मान पटकवला. तनया परीट हिला बेस्ट हाफ, श्रेया कदम हिला बेस्ट फॉरवर्ड आणि प्रचिता कांबळे हिला लढवय्या खेळाडूचा बहुमान मिळाला. आदिती पाटील हिला बेस्ट प्लेयरचा किताब मिळाला. ही संपूर्ण स्पर्धा शैलेश दळवी यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या पार पडली. ATF Gijavane high school Ratnadeep Kabbur, Vaibhav Patil, Digvijay Mohite, Prajwal Patil, Suraj Kurle, Sanket Dinde, Sultan Shaikh आणि सचिन बारामती यांनी समन्वय साधत ही स्पर्धा सुरळीत पार पाडली. गडहिंग्लजमध्ये मुलींच्या क्रीडा क्षमतेला नवे व्यासपीठ मिळाल्याने या स्पर्धेने क्रीडा संस्कृतीला ऊर्जा दिली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.